सारखं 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 तुला बघतो, तुला बघतो, तुला बघतो, तुला बघतो. छगन भुजबळ असल्या कोल्हेकुईला दाद देत नाही. छगन भुजबळ आयुष्यभर जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध आणि दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे आणि त्यांच्या जन्माच्या अगोदरपासून लढतो आहे. ते पण जास्त घेतल्यामुळे जे आहे अनेक वेळेला ज्या भाषणामध्ये जो दुहेरी भाग येतो ना विसरण्याचा, तो पण त्याचा परिणाम असू शकतो.
मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे manoj jarange patil यांची आज बीड इथे इशारा सभा पार पडली. या सभेला लाखोंच्या संख्येने मराठा समाज जमला होता. यावेळी बोलताना manoj jarange यांनी छगन भुजबळ यांचा चांगलाच समाचार घेतला. येवल्याच्या येडपटाला आता शांत बस, काही वेडंवाकडं बोलू नको, झोपून राहा, माझ्या नादाला लागू नको, नाहीतर कचकाच दाखवेल, असा इशारा manoj jarange patil यांनी छगन भुजबळ यांना दिला. पाटील यांच्या या इशाऱ्यावर छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मी अशा कोल्हे कोईला भीक घालत नाही, त्यांच्या जन्माच्या आधीपासून मी आंदोलन करतोय असं सांगतानाच त्यांच्या भाषणातच विसंगती होती. जास्त घेतल्यामुळे त्यांना विस्मरणाचा त्रास झाला असेल अशी टीका छगन भुजबळ यांनी केली आहे. छगन भुजबळ यांनी मीडियाशी संवाद साधताना जरांगे पाटील यांच्या प्रत्येक टीकेचा समाचार घेतला. जास्त घेतल्यामुळे त्यांच्या भाषणात विसरण्याचा भाग जास्त आला, जास्त घेतल्याचा हा परिणाम आहे. आता ते वीस जानेवारीपर्यंत शांत बसणार आहेत. ते हॉस्पिटलमध्ये राहतात, ते एकतर हॉस्पिटलमध्ये तरी राहतात किंवा बाहेर तरी. त्यांची बारा इंचाची छाती आहे, छाती जास्त ठोकू नका, छातीत गडबड होईल, तब्येत सांभाळा. अरे म्हटलं तर का रे होईल, सारखं सारखं बोलत राहिला तर मला बोलावं लागेल असं भुजबळ म्हणाले.
असू दे, काय ते पण जास्त घेतल्यामुळे जे आहे अनेक वेळेला ज्या भाषणामध्ये जो दुहेरी भाग येतो ना विसरण्याचा, तो पण त्याचा परिणाम असू शकतो, नाही असं नाही. पण ठीक आहे, आता तूर्त त्यांनी सांगितलं की ते वीस जानेवारीपर्यंत शांत बसणार आहे, तोपर्यंत ते हॉस्पिटलमध्ये राहतील, कारण ते एक तर बाहेर तरी असतात किंवा ते हॉस्पिटलमध्ये तरी राहतात, तरी गर्जना मात्र फार मोठ्या मोठ्या करतात. आता एवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करतात, छातीवर हात ठोकून असं, एक तर बारा इंच छाती, त्याच्यामध्ये आता ठोकून ठोकून काय गडबड झाली तर त्याच्यामुळे ते जर त्याने तब्येतीला सांभाळावं एवढीच माझी त्यांना जे माझं त्यांना सांगणं आहे. तुम्ही तुमची जी लढाई लोकशाही मार्गाने लढा, काय पण तुम्ही अरे म्हटलं तर कोणीतरी कार्य म्हणणारच आहे. मला हौस नाही आहे कोणाला दुखवण्याची, कोणाच्या विरुद्ध बोलण्याची, मला माझी जबाबदारी समजते आहे. पण सारखं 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 तुम्ही जर बोलत राहिला, वाटेल त्या मागण्या करत राहिला, तर मग मला बोलावं लागतं, एवढंच मला सांगायचं.